आज सकाळी अकरा वाजता बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून एकशे सतरा परीक्षा केंद्राअंतर्गत एक हजार तीनशे पन्नास वर्गखोल्यांमध्ये तेहतीस हजार सातशे सत्तावन्न विद्यार्थी हे परीक्षेला बसलेले आहेत. बारावीच्या परीक्षेकरिता एकोणचाळीस हजार सहाशे तीस विद्यार्थ्यांची नोंदणी देखील करण्यात आली आहे. परीक्षा सुरळीत सुरू झाल्याची माहिती शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे यांनी यावेळी दिली आहे. शांत वातावरणामध्ये परीक्षा सुरू झालेली असून कोणतीही तक्रार अद्याप प्राप्त झाली नसल्याची माहिती देखील सिद्धेश्वर काळुसे यांनी यावेळी दिली आहे.
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये इयत्ता बारावीची विभागीय परीक्षा मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी जिल्ह्यात एकूण एकशे सतरा केंद्र असून तेहतीस हजार सातशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. सदर परीक्षेसाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महसूल विभागाचे बैठे पथक नेमण्यात आले असून माननीय मुख्य म- कार्यकारी अधिकारी यांच्या नियंत्रणामध्ये अ, लिंकद्वारे अ, नियंत्रण सर्व सेंटर सेंटरवर ठेवण्यात आलेले आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या अ, कॉपीमुक्त अभियान भयमुक्त वातावरणात होण्यासाठी चेकिंगसाठी परि अ, महसूल विभागाचे कर्मचारी तसेच अंगणवाडी सेविका यांची मदत घेण्यात आलेली आहे. तालुक्यातील गटविकास अधिकारी, तहसीलदार तसेच शिक्षण विभागाचे वेगवेगळे बैठे पथक आणि फिरते पथकसुद्धा करण्यात आलेले आहे. परीक्षा सुरळीत सुरू झालेली आहे. अ, वातावरण अतिशय शांत आहे आणि कुठलीही तक्रार अद्यापर्यंत प्राप्त झालेली नाही. आजच्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.